पुरंदर तालुक्यात होणाऱ्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन देण्यासाठी काही गावातील लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी परवानगी दिली जाय असं म्हटलं जातं. आणि यानंतर आता मी उभा आहे तो मुंजवडी आणि एखतपूरच्या भागामध्ये. मुंज एका रस्त्याच्या या बाजूला पाहिलं तर मुंजवडी आहे, रस्त्याच्या या बाजूला एखतपूर आहे. आणि या ठिकाणी सध्या शासनाच्या वतीनं जमिनीचं मोजणी सुरू आहे, सर्वेक्षण सुरू आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणती पिकं आहेत, कोणती झाडं आहेत, त्याच्या शेतामध्ये विहिरी किती आहेत आणि पाईपलाईन कशी आहे याबाबतचा एकंदरीत सर्वे हा केला जातो आहे. आणि शेतकऱ्यांना यानंतर कोणता मोबदला देता येईल याच्याबद्दलची चर्चा सरकार शेतकऱ्यांबरोबर करणार आहे. आणि त्यामुळं आता या भागातील शेतकरी तत्वतः तरी विमानतळाच्या जमीन मोजणीला परवानगी दिलेली आहे असं सांगतायत. आणि विमा विमानतळाच्या लागणाऱ्या जमिनीसाठीची मोजणी सध्या सुरू आहे. आणि असं जरी असलं तरी विमानतळाच्या मोजणीसाठी आम्ही सरकारला परमिशन दिली, मात्र विमानतळासाठी जे जी परवानगी आहे ती मात्र दिलेली नाही. विमानतळाला जमीन द्यायची की नाही हे आम्ही नंतर ठरवणार आहोत असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येते. आणि त्यामुळे पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीची जरी मोजणी चालू असली तरी भविष्यकाळात सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये संघर्ष होतो की शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळून पुरंदरमध्ये विमानतळ होतं हे पाहणं गरजेचं राहणार आहे. न्यूज अन नको बस. काय सांगाल, पुरंदर विमानतळाच्या जमिनीसाठी सर्वेक्षण सध्या सुरू आहे, तुम्ही परमिशन दिलेली आहे, जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांनी विमानतळाला परमिशन दिली असं म्हटलं जाते, काय नक्की प्रकार आहे, काय सांगाल?
हां सर, आत्ता जी आम्ही परमिशन दिली एअरपोर्ट व्हावं यासाठी नाही दिलेली, आमचं क्षेत्र फक्त मोजणीसाठी परमिशन दिलेली आहे. ज्यावेळेस शासन आणि शेतकरी सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन ज्यावेळेस वाटाघाटी होईल आणि तीन कोटी प्लसचा रेट ज्यावेळेस शासन आम्हाला देईल आणि एरोसिटीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे सिडकोप्रमाणे साडेबावीस टक्के विकसित भूखंड शासनाने आम्हाला द्यावा, त्यानं त्यानंतरच शेतकऱ्यांचं कुठंतरी नुकसान भरून निघालं. कारण आता जवळपास आम्ही सत्तर टक्के शेतकरी इथले भूमिहीनच होतोय. म्हणजे आम
शासनाने जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर मोबदला दिला नाही तर मग तुमची भूमिका काय राहील?
मग शंभर टक्के विरोध राहणार सर.
शंभर टक्के. आणि मोबदला दिला तर?
हो, मोबदला दिला व्यवस्थित आणि जास्त आम्हाला विकसित भूखंड दिला तर संमती सगळे शेतकरी देऊ शकतात.
तर तीन कोटी प्लस म्हणजे खूपच मोठी रक्कम वाटते.
नाही नाही सर, मोठी रक्कम नाहीच. आमच्या शेजारनं इथनं जो आता रोड चाललेला आहे पालखी मार्ग, त्या पालखी मार्गासाठी सासवड सिटीमध्ये बारा लाख रुपये, ग्रामीण इथं शेवरी खळद ह्यामध्ये आठ ते नऊ लाख रुपये, जेजुरीमध्ये अकरा लाख रुपये. तर त्या लोकांचं काही क्षेत्र जातं आहे राहतं आहे आणि ते व्यवसाय करू शकतात. त्या प ते पैसे घेऊन तिथं ते त्यांच्याच आहे त्या जागेमध्ये व्यवसाय करू शकतात. पण जरी आम्हाला ह्या ठिकाणी पैसे ब भरपूर मिळले तरी आम्हाला हे सोडून दुसरीकडे जमीन घ्यायची आहे. आणि आत्ता जर ह्या ठिकाणी बारा लाख रुपये गुंठ्याचा रेट होत असेल तर शासनाला साडेतीन कोटी प्लस देणं काहीच नाही, उलट दहा कोटी व्हॅल्युएशन होते.
सरकारकडून पाहणी अशी केली जाते की तुमच्या वावरात झाडं किती आहेत, तुमचं बांध कुठून कुठपर्यंत आहे, फळझाडं किती आहेत, काय किती आहेत, ह्याची पाहणी केली जाते. त्याच्या ह्याच्यावर बिल्ल मारलं जातात की ही ही करायची म्हणून, म्हणजे सा मोजणी, थोडक्यात मोजणी करायची, क्षेत्राची मोजणी करायच्या. तर आमचा ह्या मोजणीला विरोध आजपर्यंत होता. आता विरोध सरकारने आमच्यावर दडपशाही पद्धतीने क चालू केलेलं आहे आणि मोजणी करायच्या हे म्हणल्यात. आता आमच्या भागातल्या लोकांनी सगळ्यांनी त्यांना विचारले की तुमचा बाजारभाव काय सांगा, बाजारभाव काय सांगा. बाजारभाव आजपर्यंत आम्हाला आयुक्त आले, सगळे आले, पण त्यांनी बाजारभाव कुणीच सांगितलेला नाही, काहीच बाजारभाव सांगितला नाही. तर आम्हाला बाजारभावाचे ह्यांचं असं म्हणणं आहे की तुमची मोजणी झाल्याच्या नंतर बाजारभाव आम्ही डिक्लेअर करू. बरोबर आहे, आम्हाला म्हणणं आहे. मग मोजणी करा त्या तर करू द्या, पण बाजारभाव जर नाही पटला आम्हाला तर आमचा काही झालं तरी मोठा विरोध असेल. आत्तापर्यंत झालं त्याच्या दहा पटीने मोठा विरोध असेल. आम्हाला भूमिहीन <clears throat> करायचं यांचं चाललेलं आहे सरकारचं. लोकांच्या जमिनी म्हणजे रोडला गेलेल्या रोडला गेलेल्या त्यांना चांगला बाजारभाव मिळतोय, सात लाख रुपये, आठ लाख रुपये, दहा लाख रुपये गुंठा मिळतोय. तिथं भूमिहीनच होणार आहे ना. मग भूमिहीन होणार म्हणल्यावर त्या पट्टीत आज मी शेती करतो, मी स्वतः शेती करतो, शेतीत मी वर्षाला पंचवीस लाखापर्यंत उत्पन्न काढतो. मग पंचवीस लाख रुपये जर मला उत्पन्न आहे तर एखाद्या एक दोन आय टीचे लोक कामाला राहतील एवढं माझं उत्पन्न आहे. मग मला देऊन करायचे काय? माझं हाय असंच राहू द्या, मी हाय असंच चांगलं चाललंय ना माझं.
म्हणजे सरकार तुमच्यावर दडपशाही करते, त्यामुळे तुम्ही घाबरलाय आणि तुम्ही घाबरून देताय का त्यांना? काय नक्की
घाबरलं किंवा त्यांनी जरी किती काय केलं तरी आम्ही देणार नाही. जर आम्हाला त्या पटीत मोबदला मिळाला, समजा आम्हाला इथं समजा दहा एकर माझी गेली,
सर्वेक्षणला परमिशन तुम्ही कसं काय दिली मग सध्या कशासाठी काय दिली?
मोजणी करायची म्हणून दिल्या मोजणी. आता काय झालं त्यांनी बऱ्याच आता आमच्या इथल्या लोकांनी विरोध केला होता, मग गेल्या वेळेस पण मोजणी आली होती, आमच्या लोकांना हानमार केलेली आहे, सगळे केलेली. ह्या ह्या अनुषंगाने लोक जरा भीतीदायक झालेली, त्यामुळे लोकांच्यात फूट पाडले तिथं काही बऱ्याच म्हणजे लोकांनी फूट पाडलेले आहेत, त्यामुळे लोक भीते भीतीत भीती आहे ना असं नाही. पण आता सरकारने सगळ्यांनी येऊन आम्हाला समजून सांगितले की तुमची जमीन घेणार नाही, तुमची परमिशन असेल तेव्हाच घेणार. मग परमिशन आम्हाला काय दिलेली आहे, मोजणीला घेतले दिलेली. मग आम्हाला जर त्या पट्टीत नाही मिळलं, बाजारभाव नाही मिळाला की आमची इथली समजा एक एकर गेली तर पुढं आम्हाला दहा पान मिळावं, ह्याच्यासाठी आम्ही बाजारभाव क्लिअर झालं पाहिजे तेव्हाच आम्ही जमीन.